नगरचं राजकारण म्हणलं की सगळा भावकीचा गोतावळा आणि आता लोकसभेची उमेदवारी मिळवण्यासाठी ऐनवेळी एकाच पक्षात दोन उमेदवार एकमेकांसमोर उभे राहिले आहेत. त्यामुळे लोकसभा निवडणुकीमध्ये आरोप प्रत्यारोपाच्या चिखलफेकीला उतालाय. भाजपात प्रवेश करणाऱ्या डॉक्टर सुजय विखे यांची उमेदवारी भाजपकडून निश्चित मानली जात असली तरी विद्यमान खासदार दिलीप गांधी यांनीही अजूनही पदाची आशा सोडलेली नसल्याचं चित्र आहे. गेल्या आठवडाभरापासून खासदार गांधी यांनी उमेदवारीसाठी दिल्लीमध्ये फिल्डिंग लावल्यामुळे विखेंनीही उमेदवारीसाठी उंबरे झिजवल्याचं चित्र पाहायला मिळतंय. या दरम्यान भाजपकडून उमेदवारी जाहीर होण्यास विलंब होत असल्याने तसेच गेल्या 2 दिवसांपासून खासदार गांधी समर्थक पुन्हा प्रचारात सक्रिय झाल्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये मात्र संभ्रमाचं वातावरण निर्माण झालं आहे. rashtravadi काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघाची जागा प्रतिष्ठेची करत विखेंसाठी जागा सोडण्यास नकार दिल्यामुळे सुजय विखे यांनी भाजपामध्ये प्रवेश केलेला आहे. खुद्द मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही सुजय विखे यांच्या उमेदवारीसाठी शिफारस करणार असल्याचं जाहीर केलेलं असल्यामुळे त्यांची उमेदवारी निश्चित मानली जात आहे. मात्र विद्यमान खासदारांना डावलून विखेंना उमेदवारी दिली जात असल्याने नाराज झालेल्या गांधी समर्थकांनी पक्षावर दबाव वाढवण्यास सुरुवात केली आहे. जैन समाजानेही नगरमध्ये पत्रकार परिषद घेऊन खासदार गांधी यांना उमेदवारी न दिल्यास वेगळा विचार करण्याचा इशारा दिलेला आहे. खासदार दिलीप गांधी यांनीही उमेदवारी मिळवण्यासाठी दिल्ली दरबारी प्रयत्न सुरूच ठेवले असून उमेदवारी मिळेल असा विश्वास कार्यकर्त्यांकडे व्यक्त केला आहे. दुसरीकडे भारतीय जनता पक्षाकडून अद्याप उमेदवारीबाबत घोषणा केलेली नाही. सुजय विखे यांनी भाजपात प्रवेश केल्यापासून भाजप shivsena पदाधिकारी नेत्यांच्या भेटीगाठी सुरू झाल्या आहेत. मात्र गेल्या 2 दिवसापासून खासदार दिलीप गांधी यांच्याकडून दिल्लीत सुरू असलेल्या हालचालीमुळे विखे यांचीही धावपळ सुरू असल्याचं चित्र दिसून आलंय. गांधी यांचे सुपुत्र सुवेंद्र गांधी यांच्यासह गांधी समर्थक पदाधिकाऱ्यांनी 2 दिवसांपासून पुन्हा दक्षिणेत बैठकांना सुरुवात केली आहे. भाजपच्या या उमेदवारीवरून आता गोंधळ निर्माण झाला आहे. मंगळवारी राहुरीमध्ये तर बुधवारी शेवगावमध्ये गांधी समर्थकांकडून बैठकी सुरू असल्याचं सांगितलं जात आहे. खासदार गांधी यांच्या अडचणीत वाढ करण्यासाठी विखेंमार्फत देखील जोरदार प्रयत्न सुरू झाले आहेत. त्यामुळे येत्या 1-2 दिवसात भाजपकडून उमेदवारी जाहीर होण्याची शक्यता असून खासदार गांधी यांच्या प्रयत्नांना यश येणार का याकडे आता संपूर्ण राज्याचं लक्ष लागलं आहे.